Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्कार, मी अशोक जयवंत जाधव, प्रभाग क्रमांक सातमधून उभा आहे. माझ्याबरोबर स्वाती भोसले म्हणून या महिला प्र उमेदवार उभे आहेत व नगराध्यक्षपदासाठी शमशेरसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत. प्रभाग क्रमांक सातमधून मी निवडणूक आत्ता लढवीत आहे.
आपण अ, निवडणूक आपली पुढे गेली, याकडे आपण कसं बघता की तुम्हाला ते फायदेशीर ठरेल का तोट्याचं ठरेल?
फायदेशीर आणि तोटा यापेक्षा माझं बारा महिने अठरा काळ चोवीस तास मी त्या प्रभागामध्ये सर्व मलठणमध्ये किंवा बाहेर फलटण शहरामध्ये मी कार्यरत असतो. त्यामुळे निवडणूक आज झाली काय, उद्या झाली काय, आज एक महिन्याने झाली काय, तरी त्याचा फरक आम्हाला काही पडण्याचे काही का कारण नाही आहे. आम्ही सतत लोकांच्या जाणता असणारी माणसं आहोत. त्यामुळं आम्हाला अजून एक महिन्याने जरी झाली आणि वीस दिवसांनी झाली तरी काय फरक पडत नाहीत. विजय हा आमचाच आहे.
ही निवडणूक श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर विरुद्ध माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर अशी लढत होणार आहे, याकडे आपण कसं पाहता?
गेली तीस पस्तीस वर्ष श्रीमंत रामराजे यांच्या हातात सत्ता फलटण शहरातील नागरिकांनी दिलेली आहे. तशी सत्ता अबाधित एवढी मोठी सत्ता मिळणं फार क्वचित असतं, परंतु यांना शहराने इतकं प्रेम दिलं, परंतु यांनी शहर पूर्ण भकास केलं. शहराचा तीस पस्तीस वर्षामध्ये कुठलाही विकास केलेला नाही. त्याच्यामध्ये रस्ते नाहीत, गटारं नाहीत, पाण्याची योजना नाही, कुठल्याही स्वच्छतेचं नाही, का कुठल्याही प्रकाराकडे ह्यांनी गांभीर्याने बघितलं नाही. लोकांच्या आरोग्याकडं पूर्ण दुर्लक्ष केलं गेलं आणि त्याची एक चीड शहरामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळं आज गेल्या आमदारकीपासून खासदारकीपासून शहराने एक बदल घडवायचा हे ठरवलेलं आहे. त्या पद्धतीनं आता रणजितदादांच्या हातात जर सत्ता आली तर हा निश्चितच फलटण शहराचा कायापालट होईल, हे फलटण शहरातील सर्व जनतेला आणि नागरिकांना लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आता सर्व फलटण शहरातील जनता ही रणजितदादांच्या मागं उभी आहे.
भाजपाच्या वतीने जाहीरनामा किंवा वचननामा प्रसिद्ध करण्यात आला, त्यामध्ये काही कामं प्रस्तावित आहेत आणि काही कामं केलीत, याचा ओव्हरऑल तेरा प्रभागामध्ये आपल्याला किती फायदा होईल, आपल्याला काय वाटतं?
फलटण संपूर्ण फलटण शहरामधून जाणारा पंच्याहत्तर कोटी रुपयाचा पालखी मार्ग हा फलटण शहरात हार्ट ऑफ फलटण म्हटलं तरी काय त्याला वावगं ठरणार नाही असा तो संपूर्ण फलटण शहरातून पार फलट फलटण फलटण नाना पाटील चौकापर्यंत जातो आहे तो रोड. तो रोड कॉन्क्रीटचा पंच्याहत्तर कोटी रुपयाचा दादांनी मंजूर केलेला आहे. नाट्यगृह मंजूर केलेलं आहे, तारांगण मंजूर केलेलं आहे, जिम जिम्नॅशियम हॉल केलेला आहे. मे मलटणमध्ये ज्या प्रभागात उभा आहे सात नंबर त्या म त्या ठिकाणी जिम्नॅशियम हॉल केलेला आहे, स्विमिंग पूल केलेला आहे, स्टेडियम मंजूर केलेलं आहे. ह्याची कामं चालू होतील आता एक आज आठ दिवसामध्ये इलेक्शन झालं, आता आचारसंहिता संपली असती तर चालूही झाली असती कामं सगळी. ही सर्व चालू झाली. पाण्याच्या टाक्या दोन दोन दहा दहा लाख लिटरच्या मलटणमध्ये धरलेल्या आहेत. प्रचंड विकासाची कामं एक ते तेरा प्रभागामध्ये दादांनी सर्व अगदी समान न्यायाने त्या सर्वांना निधी दिलेला आहे. त्याच्यामुळं फार संपूर्ण प्रभागामध्ये कुठंही काही अडचण येणार नाही आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं नियोजन दादांनी विकासाचं केलं आहे. हा पहिल्यांदाच फलटण शहराला अनुभव पाहायला मिळतो आहे.
निवडणूक काळात जो एकशे अठ्ठावीस कोटीचा मुद्दा गाजतोय, तर त्या कुठला मुद्दा आहे, म्हणजे काय आहे? गौड बंगाल काय आहे त्या एकशे अठ्ठावीस कोटीचा भुयारी गटर योजना?
एकशे अठ्ठावीस कोटी ही भुयारी गटर योजना म्हणजे ती भुयारी गटर योजना पण नाही आहे, मलनिस्सारण योजना म्हणून त्यांनी ती काढली. मलनिस्सारण योजनेचा आता सहा इंचाचा पाईप आहे, सहा इंचाचा पाईप म्हणून गटराचं पाणी मलनिस्सारण पाणी जाणार कसं हा पहिला प्रश्न एकदा सुरू झाला, पाईपलाईनची चालू झाली की तोच प्रश्न विचारला गेला होता. परंतु तो असताना सत्तर कोटीचा एस्टिमेट असणार वाढवून सतत वाढवून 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 ते एकशे अठ्ठावीस कोटीवर गेले. आज एकशे अठ्ठावीस कोटीचा चोरडा झालेला आहे, तरीही नऊ किलोमीटर गटर करायचं राहिलेलं आहे, उकरायचं राहिलेलं आहे फ फलटण शहरातलं, आणि अद्ययावत करून ते चालूही झालेलं नाही. त्याचे एस टी पी टँक चालू नाहीत, एस टी पी टँक पूर्ण बांधून नाहीत, त्याच्या आधी ह्यांनी हे उकरलं. खरं तर भुयारी गटर योजना किंवा ही मलनिस्सारण योजना जेव्हा करायची असते त्यावेळी एस टी पी प्लॅनची पहिली जागा निश्चित करायची असते, त्यानंतर एस टी पी प्लॅन बांधायचा असतो आणि त्यानंतर हे करायचं. एक तर हे संपूर्ण फलटण शहर उकरून झाल्यानंतर एस टी पी प्लॅनला जागा मिळाली, ते अगोदर ह्यांनी कुठलंही नियोजन केलेलं नव्हतं, त्यामुळे पूर्ण योजना ही पाण्यात गेलेली आहे. एकशे अठ्ठावीस कोटी म्हणजे प्रचंड मोठा भ्रष्टाचार सत्ताधारी पार्टीने केलेला आहे.
त्याच अनुषंगानं दोन प्रश्न आहेत की मागील काही चार वर्षापासून प्रशासकीय राजवट फलटण नगर परिषदेमध्ये आहे.
नाही नाही.
तत्कालीन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर नगरपालिकेमध्ये बैठक घेतली तेव्हा त्यांनी सांगितले होते की त्या अनुषंगानं श्वेतपत्रिका काढली जाईल. तर ते श्वेतपत्रिका कुठं अडकली? आणि त्याला सोडून एक दुसरा प्रश्न की विरोधकांनी असा आरोप केला होता की त्याच मल्लनिसारण कंपनीला आपण काही वीट असेल, वाळू असेल, सिमेंट असेल हे पुरवत होता. मग अशोकराव जाधवांना ह्या सगळ्यांची कल्पना असताना मग त्यांनी तिथं आवाज का उठवला नाही?
मी प्रत्येक वेळेस आवाज उठवलेला आहे.
त्या पद्धतीनं जनरल बोर्डावर आवाज उठवला आहे. जनरल बोर्डावर आवाज उठवताना मी त्याच्यामध्ये उपसूचना मांडलेल्या आहेत की या पद्धतीने चालू नाही. परत मी मीडियाला घेऊन फलटण शहरात फिरलो आहे की ही क बांधकाम क निकृष्ट दर्जाचं होतं आहे. कारण भुयारी गटार एका दिवसात आठ आठ चेंबर बांधले जात होते. आठ आठ चेंबर बांधले जात असतील तर चेंबरची क्वालिटी काय राहणार आहे? त्याच्यावर पाणी मारलं जात नव्हतं. माझं फक्त काय होतं, मी फक्त माझा स्वतःचा माऊली ट्रेडर्स म्हणून माझा स्वतःचा बिझनेस आहे बिल्डिंग मटेरियल सप्लाय करण्याचा. त्यातही त्यांना ह्याला वीट पुरवली नाही, सिमेंट पुरवलं नाही, काय पुरवलं नाही, फक्त व्ही एस आय पुरवलेली मी त्यांना व्ही एस आय पुरवलेले. आणि त्या व्ही एस आयचं संपूर्ण टेडियस कट होऊन बिल आहे माझं ते. अगदी व्यावसायिक पद्धतीने मी त्यांना दिलेलं आहे आणि व्यावसायिक पद्धती घेतलं आहे. आणि व्ही एस आय ही कुठले खालच्या ग्रेडची आणि खराब ग्रेडची किंवा त्या ठिकाणी माती असा प्रकार नसतो त्याच्यामध्ये. V S I V S I असते, त्यामुळे व्ही एस आयच फक्त पुरवलेली. त्याची बिलं माझ्याकडे आहेत ते आहेत. आणि ते मी एक एक्स पार्टी पुण्याची एक कंपनी होती सारिका एजन्सी म्हणून, की त्यांनी ती लक्ष्मी एजन्सीच्या अंडर सारिका एजन्सीनं काम घेतलं होतं. आणि मी लक्ष्मीला बी नव्हतो, सारिका एजन्सीला का पै ते मटेरियल पुरवत होतो. त्यामुळे माझ्याकडे बिलं जे आहेत ते लक्ष्मीचे नाहीत, सारिकाचे आहेत. आणि माझं सगळं बिलिंग बी सारिका संघ होतं, यांच्या संघ नाही काय.
विरोधी गटनेत्याची भूमिका पार पाडताना तुम्ही या संदर्भात म्हणजे <clears throat> भुयारी गटर योजनेसंदर्भात काय तक्रार केली होती का किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे काय तक्रार केली का आणि त्याचा पुढं काय झालं?
प्रचंड तक तक्रारी केल्या तक्रारी केलेल्या आहेत तिथं फलटण शहरामध्ये नगरपालिकेत तक्रारी केल्या आहेत, प्रांत ऑफिसला तक्रारी केल्या आहेत, त्याचे कागदोपत्री पुरावे आहेत सगळे. टोटल सगळ्या गोष्टीवर केलेल्या आहेत. शिवाय मीडिया घेऊन आपण प्रत्येक वेळेस ते हे केलेलं आहे त्याच्यावर. आणि जे जनरल बोर्डामध्ये सुद्धा उपसूचना मांडलेल्या आहेत, त्या रेकॉर्डला आहे.
नाही ना, मग जिल्हाधिकाऱ्यांनी काय दखल घेतली का?
जिल्हाधिकाऱ्यांनी काही दखल घेतली नाही. सत्ताधारी पार्टी एवढी स्ट्रॉंग होती की जिल्हाधिकारी उलटा आम्हाला मंजूर केलेली का मलटणमध्ये काही या भुयारी गटरामुळं जी रस्ते उकरले गेले होते त्यासाठी कलेक्टर साहेबांसगळं भांडून नियोजनमधनं मी सात रस्त्याचा निधी आणला होता. सात रस्त्याला सांगून त्याला तो सात रस्त्याचा निधीसुद्धा इथं जनरल बोर्डावर तो त्याच्यावर तीनशे आठ दाखल केली. पांडुरंग गुंजवटेनं तीनशे आठ दाखल केली आणि संपूर्ण मलटणमधले ते रस्ते कलेक्टर ऑफिसला ते तीनशे आठ दाखल केल्यानंतर रामराजे साहेबांनी तिथं फोन केला की हे रस्ते रद्द करण्यात यावे म्हणून. आणि अक्षरशः चिखलात असताना मलटणकर ह्या पांडुरंग गुंजवटेनं ते रस्ते बंद केले, कॅन्सल केले. आणि ते रस्त्यानंतर जवळजवळ सात ते आठ वर्ष त्यानंतर मलटणकर चिखलात राहिले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसला जेव्हा खासदार साहेब निवडून आले रणजितसिंह नाईक निंबाळकर, एकोणीस नंतर काही रस्ते दादांनी टाकले आणि तेच रस्ते आज मलटणचा पूर्ण विकास, पूर्ण रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते, पाण्याचे गटराचे पाईपलाईन, कॉन्क्रीट सगळे बोळं हे जर झाले असेल ना ते फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामुळे झालेले.
जसं की तुम्ही आता पांडुरंग गुंजवटे यांचं नाव घेतलं, तर पांडुरंग गुंजवटे यांची रणनीती मलटणमध्ये माहिती आहे, अतिशय गोपनीय पद्धतीनं काम करतात आणि आताही चर्चा आहे की तुमचे ते प्रतिस्पर्धी आता उमेदवार आहेत, तर त्यांची त्या पद्धतीने रणनीती सुरू आहे.
हो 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 हो
काय याच्यावर काय तुम्ही सांगा?
नाही, काय गोपनीय पद्धतीने ज्याच्या त्याचं काम करण्याची पद्धत असते. मी कायम दोन हजार एकला निवडून आलो आहे पहिल्यांदा. मी पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासून हिंद लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकरांचा कार्यकर्ता आहे. मी अगदी जवळून मलटणचं राजकारण बघितलं आहे. गोपनीयतेनं राजकारण होऊ शकत नाही.
हे माझं स्वतःचं मत आहे. ज्याची त्याची पद्धत असते, तो करतो तो हरतोच, तो कधी जिंकलेला नाही. या ठिकाणी काही वेळा आपसात आपसातल्या मतभेदामुळे आमच्या तो जिंकलेला आहे, परंतु कधीही जिंकू शकत नाही तो. याही वेळी मी त्याला चारशे ते पाचशे मतांना पाडणार आहे.
पण जसं तुम्ही म्हटले की गोपनीयते चालत नाही, पण यापूर्वीच्या एका निवडणुकीमध्ये तुमचे नेते शमशेर नाईक निंबाळकर यांच्या विरुद्ध त्यांनी गोपनीय नीतीनं
तेच सांगितलं मी तुम्हाला, तेच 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 सांगितलं मला. आपसातील मतभेदामुळे एक वेळ त्यांना निवडून येता आलं. मलठणमधल्या आपसातील मतभेदामुळे ते त्यांचा चान्स लागला तो, तसा त्यांचा चान्स लागला नसता. आपसातल्या मतभेदामुळे ते निवडून आले.
मग आत्ता काय आहे का?
आणि त्यावेळेस पण आम्ही एकोणतीस मतांनी मी निवडून, मी स्वतः त्या निवडणुकीत मी उभा होतो, त्यावेळेस पण मी एकोणतीस मतांनी निवडून आलो होतो.
मग आत्ता सगळे आपापसातले मतभेद मिटलेत असं म्हणायचं?
नाही, आप आत्ता आमच्यातले कुठलेही मतभेद नाहीत, काहीच कोणाच नाहीत. सर्व एक दिलाने एक जर एक जिन्सिकपणे काम करतायत. त्यामुळे एक जिन्सीप्रमाणे संपूर्ण मलठणमधले सहाच्या सहा नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचं साडेतीन साडेतीन हजाराचं लीड मलठण फक्त देणार आहे.
मग मलठणचा विकास हा विरोधकांनी जाणून बुजून केला नाही असा आपला आरोप आहे.
जसं की तुम्ही
शंभर टक्के
परंतु तुमच्या आत्ता सत्ता तुमची आहे, तुम्ही म्हणताय की मलनिसारण याला तर त्या कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्याची श्वेतपत्रिका काढण्यासाठी आपण माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांच्याकडे तशी मागणी करणार आहात.
शंभर टक्के मागणी करणार. आता येणारी सत्ताच नगरपालिकेची ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची येणार आहे. त्याचे नगराध्यक्ष स्वतः शमशेरसिंह नाईक निंबाळकर असणार आहेत आणि संपूर्ण सत्ता आमची असल्यामुळे आम्ही त्याची श्वेतपत्रिका काढणार आहे. ते ब्लॅकलिस्टला टाकावे म्हणून कलेक्टर साहेबांच्याकडे ऑर्डर करणार आहे आणि कलेक्टर साहेबांकडून असेच मुख्यमंत्र्यांच्याकडे सुद्धा आम्ही त्याची सूचना मांडणार आहे की ही कंपनी पूर्ण ब्लॅकलिस्टला टाकण्यात यावी.
जसं की आता आपण थोडासा मतभेद मतभेदाविषयी चर्चा केली. काही दिवसापूर्वी तुम्ही व्हॉट्सअप स्टेटस टाकून मी भाजप सोडत आहे असा एक मेसेज टाकला आणि काही तास तुमचा मोबाईल बंद होता.
नाही,
त्यानंतर तुम्ही पुन्हा सक्रिय झाला. नक्की मतभेद काय झाले होते आणि कशा पद्धतीने मिटले?
माझे मतभेद पार्टीचे नव्हते, माझ्या नेत्यांसंग नव्हते. फक्त माझ्या नगरपालिकेतील विकास कामाच्या बाबतीत माझी कॅम कॅन्सल केली होती आणि ते कामं परत घ्याय घेण्यात यावीत म्हणून मी हे केलं होतं. ते तसा मी तसा मेसेज टाकल्यानंतर लगेचच वरिष्ठांनी आमच्या नगरपालिकेमध्ये लगेचच संपर्क केला आणि त्याची कुठली कामं होती ती मला स करून दिली. मी लगेच त्या दिवस दुसऱ्या दिवशी मी आहे बरोबर म्हणून सांगितलं, कारण माझी महत्त्वाची कामं होती ती कामं नेमकी नगरपालिकेनं आणि नगरपालिकेने बी जाणून बुजून क क ही हे केलेली होती, म्हणून त्याविषयी मी बोलून लगेच ते मी माझा राग व्यक्त काय केला होता, माझी जी जनता आहे ती माझ्यावर चिडली होती की ही कामं कॅन्सल झाली, ही लगेचच समजलं होतं बाहेर. त्यामुळं मला जनतेसाठी ते करणं भाग होतं आणि मी केलं आणि लगेच माझं ते काम पण झालं.
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तुमचा शब्द कधी डावलत नाही, मग त्यावेळेस अशी काय परिस्थिती निर्माण झाली की तुम्हाला एवढं उद्वेग व्हावं लागलं?
नाही, रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्यापर्यंत हा प्रश्न गेलाच नव्हता.
गेलाच नव्हता. हा प्रश्न खालीच होता, खाली खालच्या लेवलवर ते हे झालं होतं. तर जेव्हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा प्रश्न हा स्टेटसच्याद्वारे गेला त्यावेळेस दोन मिनिटात त्याच्यावर कारवाई झाली, लगेचच झाली ना. माझा शब्द डावलत नाही हे शंभर टक्के खरं आहे आणि त्यावेळेस पण डावलला नाही लगेचच.
म्हणजे खालच्या पायरीपर्यंत म्हणजे अभिजित नाईक निंबाळकर का जयकुमार शिंदे?
नाही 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 अब अभिजित नाईक निंबाळकर नाही, जयकुमार शिंदे नाही, पार्टीतला कोणी नाही. माझं काम कॅन्सल केली गेली निवड नगरपालिकेच्या प्रक्रियेमध्ये. नगर न नगरपालिकेच्या प्रक्रियेमध्ये जे काय कामं होती वरती, म्हणजे थोडक्यात ती जी प्रा प्राधान्याने केली पाहिजेत असा प्राधान्यक्रम लागत असताना माझ्या ह्याला प्राधान्यक्रम लावला गेला नाही, ह्याच्यावर माझी चीड होती.
तत्कालीन शिवो निखिल मोरे किंवा आत्ताचे निखिल जाधव विरोधक सहज आरोप करतात की हे भाजपाचे कार्यकर्ते आहेत, मग तुमचं काम डावलण्याचं एवढी त्याच्यात हिंमत आली कुठून?
कुठलाही प्रशासकीय अधिकारी कुठल्याही पक्षाचा नसतो, तो त्याचं काम करत असतो, तो त्याच्या कामाने हे करत असतो. निधी असेल निधी मंजूर करतो, नसेल निधी मंजूर करू शकत नाही किंवा काही कारणं असते ते प्रशासकीय कारणं असते ती ते ते काय आपण सांगू शकत नाही, ते त्यांना हे असतं. आणि तो काय कुणी अधिकारी आणला तरी काय ह्याच्या आधी बी आम्ही डांगे साहेब आम्ही आणला होता, काम त्यांचंच करत होता पूर्ण, आम्ही विरोधातच होतो, तिघच जण होतो फक्त, काम सगळं त्यांचंच करतात. त्यावेळेस तर डांगे साहेबांना पांडुरंग गुजरातचं ऐकून दोन कोटी रुपये प्र पृथ्वीराज बाबांच्या फंडातून आणले होते, मुख्यमंत्री फंडातनं. हिथं फक्त ठराव घ्यायचा होता, ठराव नगरपालिकेचा, तो ठराव घेऊन दिला घेतला नाही त्यांनी फक्त. आणि दोन कोटी रुपये हायसे माघारी घालायचा प्रयत्न. मी हायकोर्टात गेलो त्या पैशावरती, का मग हायकोर्टाने निर्णय दिला हे समाजाच्या कामासाठी के दिलेले पैसे हे खर्च करावेत. मग कोर्टानं ऑर्डर केल्यानंतर नगरपालिकेला ऑर्डर केली आणि मग ते खर्च झाले.
ग्रीनिज बुकामध्ये नोंद होईल एवढ्या तीनशे आठ आपण दाखल केल्या असं विरोधकांचं मत आहे.
हो आहे,
त्या तीनशे आठचं झालं काय आणि त्या किती दाखल केल्या होत्या?
तेच सांगतो, कमीत कमी पंधरा वीस तीनशे आठ दाखल माझ्या आहेत स्वतःच्या, परंतु या कुठल्याही तीनशे आठवर कलेक्टर साहेबांनी वरचं सभापती साहेबांचं जे हे होतं त्यांच्यावर थोडक्यात त्यांचा जे धाक होता कलेक्टर्स ऑफिसला, त्यामुळे एकाही तक्रारीचं सगळ्या तक्रारीच्या सुनावण्या होऊन सगळ्या पेंडिंगेत निकाल आला. एकाही तीनशे आठचा आजही निकाल नाही लागलेला, आजही निकाल लागला नाही. त्याच्यामध्ये ती पाचशे मीटरच्या दारूचं हो त्यात बी मी हे केली होती, तीनशे आठ दाखल केलेली होती. त्याच्यात तर ती त्यानंतर सहा महिन्यानंतर ती पाचशे मीटर दोनशे मीटर नाही दहा मीटरमध्ये दारू बी चालू झाली तरी निकाल झाला नाही अजून त्याचा.
पण आता काळ बदललाय ना, काळ बदललाय. फलटण शहरला किंवा ग्रामीणला हवालदार जरी आला तर पहिला तुम्हाला भेटायला येतो असा विरोधकांचा आरोप आहे.
नाही, चुकीचं आहे, चुकीचा आरोप आहे, चुकीचा आरोप आहे,
मग आता जिल्हाधिकारी तुमचं ऐकत नाहीत का? मग या मलनिसारांमध्ये लोकांच्या जनतेनं एक एक रुपया भरलेला आज एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाचा पाण्यात गेले, पाण्यात अक्षरशः त्या मलनिसारणमधून पावसाचं पाणी बाहेर निघतंय, म्हणजे ही पूर्णपणे योजना फेल गेलेली आहे.
चुकीत पाण्यात गेले गेले पाण्यात गेले तर आम्ही करणार काय होय त्याच्यावर. निघतंय निघतंय शंभर टक्के निघतंय. फेल गेलेली
याबाबत आपण मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहिणार आहात का गटनेते म्हणून?
शंभर टक्के लिहिणार, गटनेता म्हणून लिहिणार आहे. आता नगरपालिकेत गेल्यानंतर नगरपालिकेचा एक नगरसेवक म्हणून सुद्धा परत लिहिणार आहे पत्र. आणि पक्षाला मी पार्टीला सांगणार आहे की ह्याच्यावर पूर्ण कारवाई झाली पाहिजे, ब्लॅकलिस्ट टाकला गेला पाहिजे आणि ह्याचा संपूर्ण खर्च सरकारने हा त्या कॉन्ट्रॅक्टरकडून वसूल केला पाहिजे, अशी मागणी आम्ही करणार आहे.
दुसरं असं, माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर नेहमी तुमच्यावर कमरेखालचे वार करतात, नेमके ह्यात सत्यता काय?
हां,
आपण आध्यात्मिक आघाडीचे तालुका अध्यक्ष आहात, पण ते म्हणतात पाणी टाकलं का नाही टाकलं का, ग्लास घेतला का नाही घेतला का, हा काय?
काही हां हां मी सभापती साहेबांच्या बरोबर ते आता सभापती झाले नंतर ते नगराध्यक्ष व्हायचे त्याच्या आधी फल पुण्यावरून फलटणला आल्यापासून माझा त्यांचा परिचय. कारण मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या प आधी एकोणीसशे शहाऐंशीपासून मी हिंदुराव निंबाळकरांच्या बरोबर काम करतो आहे. त्यामुळे मला त्यांच्या सगळ्या घटना माहिती आहेत, ते कसे पाणी टाकत होते ते माहिती आहेत, किती वेळा एका स्टेजवरनं खाली उतरून स्टेजवर त्यांना पंधरा मिनटं वीस मिनटं बसता येत नव्हतं, खाली उतरून छातीला लावून फोकाफोकी करायचे हे मला माहिती आहे. उगं फार मोठे ज्येष्ठ माणसं आहेत, ज्याचा मला त्यांच्यावर बो श्रीमंत आहेत, त्यांच्यावर मला काही बोलायचं नाही, त्यांच्यावर मी मी छोटा कार्यकर्ता आहे, मी बोलू शकत नाहीत. उलटं ते माझ्यावर बोलतायत ते चांगलं आहे, एका छोट्या कार्यकर्त्याला माझ्यावर बोलून ते मला मोठं करतायत.
आपण म्हणणार ते श्रीमंत आहेत, त्या श्रीमंतांची रणनीती कुठंतरी थांबवण्यासाठी अजितदादा पवार फलटणला येणार का?
बरं हां हां बरं येणार आहेत. या ठिकाणी जयकुमार गोरे साहेबांची सभा होणार आहे, अजितदादांची सभा होणार आहे आणि सांगता सभा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची होणार आहे.
साधारणपणे आता तुमच्या तेरा प्रभागामध्ये जे काही उमेदवार आहेत, तर गटनेते म्हणून तुम्हाला पांडुरंग उंचवटेंनी बेड्या टाकून सातमध्येच थांबवले अशी फलटण शहरामध्ये चर्चा आहे, तर इतर उमेदवार निवडून आणण्यासाठी तुमची वैयक्तिक रणनीती काय असेल?
मी रोज प्रत्येक प्रभागात जातोय, मी रोज प्र प्रभागात जातोय. मला इकडं माझ्या इथं सत्तर ऐंशी इतके कार्यकर्ते आहेत या वार्डामध्ये, म्हणजे सात नंबर कार्डामध्ये वार्डामध्ये, त्यामुळे सगळं कार्यकर्ते काम करतायत. मी काय मी फक्त पदयात्रेला जातोय आणि नमस्कार घालायचं काम करतोय, याच्या पलीकडे मी काही करत नाही. आणि बाकी सगळे एक दोन नंबर वार्डात फिरतोय, तीन नंबर वार्डात फिरतोय, पाच नंबर वार्डात फिरतोय आणि इकडं सहा नंबर वार्डात फिरतोय. सहा नंबर हा माझा प्रॉपर वार्ड आहे, त्या वार्डात तर मी तिथंच मी स्वतःच फिरतोय तिथं सगळं. पाच नंबर वार्डात मी मी फिरतोय, या सात नंबरमध्ये फिरतोच फिरतोय, इकडं अकरामध्ये फिरतोय आणि बारामध्ये बी फिरतोय.
दुसरं असं, फलटण शहर झपाट्याने वाढत आहे, फलटणच्या हद्दवाढीसाठी आपण नगरपालिकेत तुम्ही म्हणता की मी येणारच आहे, आमची सत्ता येणारच आहे, हद्दवाढीसाठी आपला काय प्रस्ताव असेल?
हद्दवाढीसाठी आमचा प्रस्ताव असेल, इलेक्शन झाल्यानंतर फरांदवाडीपर्यंत हद्द ही आम्हाला न्यायची. इकडं इकडं रेल्वे स्टेशन आता आलं पाहिजे, चौधरवाडीच्या मधल्या गणेश नगरपर्यंत आम्ही ते हद्द नेणार आहे.
इकडं आम्ही अलगुडवाडीपर्यंत नेणार आहे आणि इकडं जाधववाडी पूर्ण ह्याच्या टप्प्यात आणणार आहे आणि इकडं जवळजवळ बिरदेवनगर वगैरे हे असं एक मोठं फलटण शहर आणि त्या शहराच्या पा पाणी पुरवठ्याच्या योजना, रस्त्याच्या योजना, न गटराच्या योजना ह्या चांगल्या पद्धतीनं आणि चांगलं सांस्कृतिक केंद्र वगैरे सगळ्या ह्या पद्धतीनं जे फलटण शहर जे का खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं स्वप्न आहे की जे पाहायचं आहे फलटण शहराला आणि फलटण शहराच्या नागरिकांना जो ते अपेक्षित आहे असं शहर चांगल्या पद्धतीचं तयार केलं जाईल.
फलटण शहर हे पेन्शनर्सचं गाव म्हणून ओळखलं जातं गेले पन्नास वर्ष झालं, परंतु चोऱ्यांचं प्रमाण, मलठणमध्ये गुंडगिरीचं प्रमाण, मलठणमधून जात असताना अनेकांना मारहाण करणे, सायकल अडवणे, मोटरसायकल अडवणे, मोबाईल फोडणे हा प्रकार गेले पाच सहा वर्षापासून सुरू होता.
शंभर टक्के. हो हो जास्त
एकदा आपण फलटण शहर पोलीस स्टेशनवर मोर्चा सुद्धा काढला होता.
मोर्चा काढला.
तर याच्यामध्ये काही बदल झालाय का? आणि दुसरा एक शेवटचा प्रश्न असा की आपण दिलेले वचननामा किंवा जाहीरनामा हा फुलफिल होण्यासाठी आपल्याला किती वर्ष लागतील?
पहिल्यांदा प पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो मी तुम्हाला की गुंडगिरी, चोऱ्या माऱ्या ह्या फलटण शहरामध्ये शंभर टक्के वाढलेल्या आहेत. ह्या आधीच्या सत्ताधाऱ्यांचे अपयश आहे, कारण त्यांनी प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला जेव्हा तक्रारी करायला गेल्यानंतर जे चोऱ्या करतायत, जे मारामारी करतायत, जे गुंड आहेत ह्यांना कायम पाठीशी घातले ह्या लोकांनी. त्या बाबतीत आम्ही ह्यांना कोणालाही पाठीशी घालत नाही किंवा घालणारही नाही. त्यामुळं तो प्रश्न बऱ्याच अंशी कंट्रोलमध्ये येईल फलटण शहराचा. आणि फलटण शहरातला दुसरा प्रश्न तुमचा
फुलफिल विकास बारामतीच्या धर्तीवर जे आपण बोलताय.
हा फुल फुल बारामतीच्या धर्तीवर जो आम्ही आज वचननामा काढलेला आहे तो वचननामा असा काढलेला आहे की वचननाम्यामध्ये ते सर्व कामं मंजूर आहेत. टोटल वचननामा आम्ही मंजूर करू किंवा करू असा वचननामा नाही आहे. जी मंजूर झालेलीच पूर्ण आता कामं आहेत तेच आम्हाला पूर्ण करायचं. कमीत कमी दोन वर्षामध्ये तुम्हाला फलटण शहरामध्ये पंचवीस ते तीस टक्के बदल झालेला दिसेल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.